नमस्कार. विधानसभा निवडणुका 20 नोव्हेंबरला एकाच टप्प्यात पार पडणार आहेत. याच पार्श्वभूमीवर पक्षांकडून सभा आणि प्रचाराचा सपाटा सुरू आहे. दरम्यान प्रचारसभेसाठी गेलेल्या भाजपा महिला नेत्यावर हल्ला झाल्याची धक्कादायक घटना शनिवार दिनांक 16 नोव्हेंबर रोजी घडली आहे. भाजपाच्या माजी खासदार नवनीत राणा यांच्यावर मुस्लिम समाजाच्या लोकांकडून हल्ला करण्यात आल्याचा आरोप, तसेच सभेदरम्यान अल्लाहू अकबर नारे, घाणेरडे इशारे थुंकण्याचा प्रयत्न केला गेल्याचा आरोप नवनीत राणा यांनी केला आहे.
आज खल्लारमध्ये ज्या पद्धतीने आमची सभा चालू होती आणि खूप शांततेने आम्ही आमचा प्रचार करत होतो, पण भाषण करत असताना स्टेजवर जेव्हा मी उभी होती तर तिथून घाणेरडे इशारे करत होते आणि मी खूप शांततेने माझा भाषण निपटवण्याचा मी प्रयत्न करत होती. तिथून मला हुटिंग करत होते आणि जेव्हा मी खाली आली, भाषण संपवलं, तरी मी काही रिॲक्ट नव्हता केला, पण माझे कार्यकर्त्यांना पाहून, मला पाहून जोराजोरात अल्लाहू अकबर अल्लाहू अकबर करायला लागले. आणि मग मारायला जेव्हा माझ्या लोकांनी, आजूभाऊनी, सगळ्यांनी सांगितलं, देशमुखांनी, की बाई तुम्ही भाभीला काहीच म्हणू नका, ताईला काहीच बोलू नका, एवढा घाण शब्द यूज करू नका, तुम्ही मारून टाकणार म्हणून राहिले, काहीच बोलू नका, त्यांचं भाषण संपलं की आम्ही जाणार आहे. आणि त्यांनी एवढंच म्हटलं फक्त की आम्ही जाणार आहे, त्यांनी उचलला खुर्च्या आणि फेकणं आणि मारणं सुरू केला. मग माझ्यासमोर आले, स्वतः आमचे पत्रकार बंधू तिथे होते, गावाचेच तिथे होते, ते वाचवण्याचा प्रयत्न करत होते, पण त्यांची राग जे माझ्यावर होता, मला पाहून शिव्यागाळ करणं, तुला मारून टाकू, तुला गाडून टाकू आणि खुर्च्या माझ्यावर फेकणं, माझे कॉन्स्टेबलला लागणं, यांचे डोळ्याचं पूर्ण हे फाटलं. दुसऱ्या व्यक्तीला जर मी आज तिथे नसती, मला तर मारलंच, माझ्यावर खुर्च्या फेकलंच, ते स्पष्ट व्हिडिओमध्ये दिसत आहे. आणि ते स्वतः त्या गावाचे पत्रकार मला वाचवणारे आणि माझे 6 अंगरक्षक होते माझ्यासोबत आणि 3-4 माझे PA, त्यांनी पूर्ण असा घेरला आणि मला शिवीगाळ करून माझ्यावर थुकले. तर ते माझे जे हे आहे, जर तुम्ही हे पाहिलं तर हे पूर्ण चित्र जर तुम्ही पाहिलं, हे माझ्यावर थुकलं, माझ्या जातीवर शिवी केली, अल्लाह अकबर मला देखेंगे तेरे को क्या कर सकते हैं करके, आणि यांच्यावर थुकले. यांनी असं मला वाचवलं म्हणून त्यांचे कपड्यावर ते पडलं. आणि आता आम्ही गुन्हा दाखल केला आहे. रात्रभरापर्यंत जर त्यांना अटक नाही झाली तर सकाळी 10 वाजता इथे वेगळं चित्र पूर्ण अमरावतीमध्ये जेवढा हिंदू समाज आहे सगळं एकत्रित राहील, जर यांनी अटक आज केली नाही तर.
अमरावतीच्या दर्यापूरमधील खल्लार गावात हा प्रकार घडला. युवा स्वाभिमान पक्षाचे उमेदवार रमेश बुंदिले यांच्या प्रचारासाठी जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सभेदरम्यान काय घडलं पाहूयात.
या प्रकरणी नवनीत राणा यांनी खल्लार पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. दरम्यान तक्रारीवरून आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आल्याचे खल्लार पोलीस स्टेशनचे ठाणेदार राहुल जंजाळ यांनी सांगितले. 45 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले असून 4 जणांना ताब्यात घेण्यात आले आहे. या प्रकरणी अधिक तपास सुरू आहे असे पोलिसांनी सांगितले.
तर तो गाव उद्धव ठाकरेजींचे तालुका अध्यक्षाचं गाव आहे, तिकडचा सरपंच आहे. आणि ते सरपंच असल्यानंतर 5 वाजतापासून जेव्हा आम्ही तयारी सुरू केली, पहिले त्यांनी धिंगाणा घातला स्टेजचे फेसिंगबद्दल, मग स्टेजचा चेहरा कुठे झाला पाहिजे कुठे नाही झाला पाहिजे त्या पद्धतीने त्यांनी सुरुवात केली. जेव्हा सगळे लोक पोलीसवाल्यांनी आम्हाला परमिशन दिली त्यानुसार आम्ही आमचे मंच वगैरे सगळे लावले. त्याच्यानंतर जेव्हा त्यांना वाटलं की हे सभा नवनीत राणा काही पोचून नाही राहिली, कारण की मी 4 तास लेट होती त्या सभेमध्ये, आणि आमचे बाया जेव्हा येणं जाणं करत होते त्यांच्यावर सिटी मारत होते, त्यांना अपशब्द बोलत होते, त्यांना हुटिंग करत होते. त्या पद्धतीचा व्यवहार त्यांनी काल केलं. आणि स्पष्ट आहे की ज्यांचे तालुका अध्यक्ष आहे आणि आज उद्धव ठाकरेजी हे बाळासाहेब उद्धव ठाकरे नाही, हे जनाब उद्धव ठाकरेजी झाले. आणि याच्यातून स्पष्ट काल दिसलं की त्यांची जी चीड होती आम्हाला घेऊन, आमच्या विचाराला घेऊन, ते स्पष्ट काल त्याचं एक दृश्य पूर्ण महाराष्ट्र आणि देशाने दिलेलं आहे. पण ते विसरले की आम्ही सुद्धा बाळासाहेब ठाकरेजींचे विचार घेऊन चालत आहे. तर बाळासाहेब ठाकरेजी जेव्हा मंचावरून उभे राहून पाकिस्तानला सरळ उत्तर देण्याचं काम करत होते, तर आम्ही सुद्धा त्यांचीच मुलगी म्हणून त्यांचेच विचार घेऊन या मैदानात आहे.